बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या दिवशी आपण पाहिलं होतं की संख्यांचं वाचन कसं करायचं आणि आपल्याला अंक कसा ओळखता येईल याविषयीची माहिती आपण मागच्या याच्यामध्ये पाहिली होती. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण की संख्यांचं आडवं वाचन करायचं कसं करायचं. त्याच्यावरून सुद्धा आपल्याला आडव्या आडव्या ओळीतला कोणताही अंक सांगितला तरी आपल्याला तो ओळखता आला पाहिजे, त्याला पटकन आपल्याला वाचता आली पाहिजे ती संख्या. यासाठी आपण याचं आज आडवं वाचन बघणार आहोत. तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. बघा, आता ही पहिली ओळ पाहू आपण. त्या पहिल्या ओळीमध्ये पहा तुम्ही, जसं आपण त्या ओळीत असं उभ्या ओळीत निरीक्षण केलं होतं, आता या ओळीमध्ये पहा, आडव्या ओळीमध्ये नीट निरीक्षण करा तुम्ही की आडव्या ओळीमध्ये तुम्हाला इथे एकक स्थानचा अंक सारखा दिसतो. बघा, एक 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 एक, सगळीकडे एक एक दिसतो, पण हा अंक एकक स्थानचा आहे. आणि आपण जेव्हा उभ्या ओळीचं निरीक्षण केलं होतं त्याच्यामध्ये दशक स्थानचा अंक सारखा होता. लक्षात येते तुमच्या की इथे काय होतं, उभा म्हणजे दशक स्थानचा अंक सारखा होता आणि इथे एकक स्थानचा अंक सारखा आहे.
हो.
आता पहा या ओळीचं वाचन कसं करणार आपण, माझ्या मागे म्हणा. एक, अकरा, एकवीस, एकतीस, एकेचाळीस, एकावन्न, एकसष्ट,
एक, अकरा, एकवीस, एकतीस, एकेचाळीस, एकावन्न, एकसष्ट,
एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव.
एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव.
आता याच्यामध्ये तुम्हाला एक एक हा अंक ऐकायला आला आहे ना. आता बघा दुसरी ओळ पाहू आपण. आता दुसऱ्या ओळीमध्ये त्या दुसऱ्या ओळीचं वाचन आपण बघणार आहोत. आता याच्यामध्ये पहिल्या ओळीमध्ये तुम्हाला कोणता अंक तुम्हाला ऐकायला आला होता?
एक,
म्हणून आता पहा इथे मी लिहिते एक. आता बघा याच्यामध्ये दशक स्थानच्या अंकाकडे पाहायचा. दशक स्थानचा अंक पहा किती आहे, दोन.
दोन, दोन, दोन,
हे किती आहेत? इथे सगळीकडे पहा आपल्याला दशक स्थानी दोन दोन. सॉरी, काय झालं, आपण दशक म्हटलं होतं त्याच्याऐवजी एकक स्थानच्या अंकाकडे लक्ष द्यायचं आपल्याला. पहा काय आहे इथे एकक स्थानचा अंक दोन.
दोन,
तर प्रत्येक ठिकाणी बघा दोन दोन आहे. आता याला आपण काय म्हणणार, वाचन करायचं दोन.
दोन, दोन, बारा, बावीस, बावीस, बत्तीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव,
आता हे बारा, याला वाचा बावीस, बत्तीस, बेचाळीस, बासष्ट, बहात्तर आणि ब्याण्णव. याच्यामध्ये तुम्हाला कोणता म्हणजे अक्षर जास्त वेळा ऐकायला आलं सांगा? दोन नाही, दोन नाही आला ऐकायला.
दोन,
काय ऐकायला? ब हा शब्द जास्त वेळा ऐकायला. बा बारा मध्ये ब आला. नंतर बावीस, बा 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 जास्त ऐकायला येते. बावीस मध्ये बा ऐकायला आला, बत्तीस मध्ये ब ऐकायला आला, बेचाळीस मध्ये बे ऐकायला आला. ब हा शब्द तुम्हाला या ओळीमध्ये जास्त वेळा ऐकायला येतो. आलं लक्षात? म्हणून इथे पहा, इथे लिहिते, कधी ब ऐकायला येतो तर कधी बा ऐकायला येतो, नाहीतर बे ऐकायला येते. शेवटचे ते दोन अंक आहे याच्यामध्ये ब्या ऐकायला येतो, ब्या ब्याऐंशी आणि त्याच्यामध्ये ब्याण्णव, याच्यामध्ये पण ब्या ऐकायला येतो. म्हणजे ब, बा, बे आणि ब्या हे शब्द तुम्हाला या ओळीमध्ये जास्त वेळा ऐकायला येतात. आता तिसऱ्या ओळीचं वाचन पहा, माझ्या मागे करायचं तुम्ही. म्हणा तीन, तेरा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट,
तीन, तेरा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव.
त्र्याहत्तर, त्र्याऐंशी आणि त्र्याण्णव. आता याच्यामध्ये सगळीकडे एकक स्थानचा अंक किती आहे?
तीन.
तीन आहे. म्हणून मी याच्या खाली अंडरलाईन करते बघा. तीन अंक दिसला सगळ्यांना? तर सगळीकडे पहा तुम्हाला तीन, तेरा, तेवीस.
हो. तेवीस,
तर आपल्याला जास्त वेळा काय ऐकायला आला याच्यामध्ये?
ते
त, एक तर त ऐकायला आला सुरुवातीला, ती ऐकायला आला पहिल्याच्यामध्ये ती, नंतर ते ऐकायला आला, नंतर तेवीस, तेहतीस, इथे पण ते ऐकायला आला, त्रेचाळीस.
ते ते त्रे
आता इथे पहा त्रे ऐकायला आला, नंतर इथे त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर. आता त्रे नंतर काय ऐकायला आला?
त्र्या
त्र्या ऐकायला आला, त्र्याऐंशी आणि त्र्याण्णव. म्हणजे या ओळीमध्ये आपल्याला जास्त वेळा ऐकायला येणारे शब्द आहेत ती, ते, त्रे आणि त्र्या.
त्र्या
याच्यावरून आपण हे लक्षात ठेवायचं की आता इथं तीन दिसले की गड्या आपल्याला याच्यामधला या उच्चारावरच आधारित हे वाचन आहे. आता चौथी ओळ पहा. या ओळीमध्ये माझ्याकडे जे दिसतात अंक त्याच्यामध्ये सगळ्यात पहा, तुम्ही सगळ्या अंकाचं निरीक्षण करा, त्याला तुम्हाला एकक स्थानी कोणता अंक दिसतो पहा. किती दिसतात?
चार,
चार. आता चार खाली आपण अंडरलाईन बघा. वाचन करताना तुम्ही माझ्या मागे म्हणा, चार,
चार,
चौदा, चोवीस, चौतीस, चव्वेचाळीस,
चौदा, चोवीस, चौतीस, चव्वेचाळीस, चोपन्न, चौसष्ट,
चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर,
चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव.
चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळा काय ऐकायला आलं?
चार,
च पा. याच्यामध्ये पहिला आला चा ऐकायला आला, चार मध्ये चा ऐकायला आला. नंतर चौ, काय ऐकायला आला?
चौ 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 चो
चौ ऐकायला आला. चोवीस,
चो
चो है ना, इथे चो ऐकायला आला.
चो चौ चौ
चौ, पुन्हा चौ आला. चौवे, चौवे, तर त्याच्यामध्ये च ऐकायला आला.
चौवे
चोपन्न, चोपन्न मध्ये पण चो ऐकायला आला. चौसष्ट, नंतर चौऱ्याहत्तर चौ ऐकायला आला.
चौसष्ट, चौऱ्याहत्तर,
चौऱ्याऐंशी मध्ये चौ ऐकायला आला आणि चौऱ्याण्णव याच्यामध्ये पण चौ ऐकायला आला.
नऊ,
म्हणजे हा हे शब्द तुम्हाला या ओळीत जास्त वेळा ऐकायला येतात. आता या ओळीचं निरीक्षण करा, याच्यामध्ये कोणता अंक जास्त वेळा दिसतो बघा. एकक स्थानचं निरीक्षण करा, कोणता अंक दिसतो सांगा.
पाच,
बघा कोणता अंक जास्त वेळा दिसला तुम्हाला? पाच अंक.
पाच,
आता माझ्या मागे याचं ओळीचं वाचन करा म्हणा. पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट,
पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट,
पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव.
पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव.
आता याच्यामध्ये तुम्हाला कोणता शब्द जास्त वेळा ऐकायला आला?
पाच,
एक तर पहिले आला पा, है ना, सुरुवातीला काय ऐकायला आला?
पाच,
पा ऐकायला आला. नंतर आहे पंधरा,
पन पन
नंतर पंचवीस, त्याच्यामध्ये पण हेच ऐकायला आला.
पन पंचवीस,
पस्तीस मध्ये प ऐकायला येतो, है ना.
पस
नंतर आहे पंचेचाळीस, त्याच्यामध्ये परत पण ऐकायला आला.
पंचेचाळीस,
पंचावन्न मध्ये प ऐकायला आला. पासष्ट मध्ये पा ऐकायला येतो.
पाच,
पंच्याहत्तर मध्ये पण ऐकायला येतो. पंच्याऐंशी मध्ये पण हेच ऐकायला येते आणि पंच्याण्णव मध्ये पण हेच ऐकायला येते. म्हणजे या ओळीमध्ये तुम्हाला पा, पम आणि प हे तीन अक्षर जास्त वेळा ऐकायला येतात. म्हणून कुठल्याही एकक स्थानी पाच हा अंक आला की त्याच्यामध्ये हे आहे हे लक्षात घेऊन त्याचा त्या अंकाचं वाचन करायचं. बघा आता आपण या सहाच्या ओळीचं वाचन पाहणार आहे. आता सहा ओळीमध्ये तुम्हाला सगळा अंक कोणता सारखा दिसत आहे?
सहा,
या सहाच्या ओळीमध्ये कोणता अंक दिसत आहे सारखा?
सहा,
सहा सहा दिसत आहे, म्हणून मी सगळ्या सहा खाली अंडरलाईन केली. हा, आता याचं वाचन करू आपण. माझ्या मागे तुम्ही म्हणायचं, म्हणा सहा सोळा, सव्वीस, छत्तीस, सेहेचाळीस, छप्पन, सहासष्ट,
सहा, सोळा, सव्वीस, छत्तीस, सेहेचाळीस, छप्पन, सहासष्ट,
शहात्तर, शहाऐंशी, शहाण्णव.
शहात्तर, शहाऐंशी, शहाण्णव.
आता याच्यामध्ये कोणतं अक्षर तुम्हाला जास्त वेळा ऐकायला आलं सांगा?
सहा, स,
तुम्ही बरोबर ऐकलं? काय जास्त वेळा ऐकायला आलं अक्षरा? या ओळीमध्ये काय जास्त वेळा ऐकायला आलं?
सहा,
सहा ऐकायला आली. आता पहिल्या ह्याच्यामध्ये पाच स ऐकायला आला, स हा म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये स ऐकायला आला.
सो, सो, सो,
नंतर इथे काय ऐकायला आला? सो ऐकायला आला, सो.
स,
नंतर इथे स ऐकायला आला, सव्वीसचा स. नंतर इथे काय ऐकायला आलं पहा, वेगळा ऐकायला आला, छ.
छ,
छत्तीस म्हणतो आपण, तर इथे तुम्हाला छ ऐकायला आला. नंतर इथे सेहेचाळीस से ऐकायला आला.
से, छ, छ,
नंतर छप्पन, छप्पन मध्ये पण छ ऐकायला आला. नंतर सहासष्ट स, शहात्तर, शहात्तर मध्ये श ऐकायला आला पहा. नंतर शहाऐंशी मध्ये श ऐकायला आला आणि शहाण्णव मध्ये पण श ऐकायला आला. म्हणजे या ओळीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स, सो, छ, से आणि श हे शब्द तुम्हाला जास्त वेळा ऐकायला येतात. आता आपण सातच्या ओळीकडे पाहू. इकडे लक्ष दे ऋषिकेश, इकडे बघ. आता ही ओळ पाहतो आपण, या ओळीचं निरीक्षण करा आणि तुम्हाला एकक स्थानी कोणता अंक जास्त वेळा दिसतो बघा आणि सांगा मला.
सात,
सात. पहा इथे सात आहे, इथे पण सात आहे, म्हणून मी सगळ्या सातच्या खाली अंडरलाईन करते. हा बघा, आता या ओळीत तुम्हाला सगळा अंक कोणता सारखा दिसला रे?
सात,
सात सात दिसला. आता या ओळीचं माझ्या मागे तुम्ही वाचन करायचं. म्हणा सात,
सात,
सतरा, सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट,
सतरा, सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट,
सत्याहत्तर, सत्याऐंशी,
सत्याहत्तर, सत्याऐंशी, सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. कोणता शब्द तुम्हाला जास्त वेळा ऐकायला आला या ओळीमध्ये?
सात,
सात. सात मध्ये स स जास्त ऐकायला पहा. सात मध्ये पहिला आला सा ऐकायला आला, नंतर सतरा स ऐकायला आला, नंतर सत्तावीस स, सदतीस स, सत्तेचाळीस सत्तेचाळीस मध्ये स, सत्तावन्न स, नंतर सदुसष्ट मध्ये स, सत्याहत्तर स, सत्याऐंशी स आणि सत्त्याण्णव स.
सहा, स, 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 स,
या ओळीमध्ये पहा दोनच अक्षर जास्त वेळा ऐकायला आले, सा आणि स, है ना. त्याच्यानुसार आपण त्याचं वाचन केलं आणि हे याच्यावर हे जर तुमच्या एकदा लक्षात आलं की ते अंक पाहिल्याबरोबरच तुम्हाला तो अंक पटकन वाचता येतो. म्हणून त्या सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण एकदा लक्षपूर्वक पाहिल्या की आपल्याला वाचन करणं संख्यांचं सोपं जातं. आता पहा आपण आठच्या ओळीचं निरीक्षण करू आणि मला सांगा आठ या आठच्या आडव्या ओळीमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त वेळा एकक स्थानी दिसणारा अंक कोणता आहे?
आठ.
आठ आहे. म्हणून मी सगळ्या आठच्या खाली अंडरलाईन करते. हा, आता बघा सगळीकडे आठ आठ हा अंक हा सारखा आहे. आता आपण या आडव्या ओळीचे एकदा वाचन करू. आठ,
आठ,
अठरा, अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट,
अठरा, अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट,
अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव,
आता काय ऐकायला आलं सांगा मला?
आठ,
आ आलं आणि अ आलं. कुठे कुठे आ ऐकायला आलं तर कुठे कुठे अ आलं. आता इथे पहा, पहिला अंक जेव्हा म्हणतो आपण त्याच्यामध्ये आ ऐकायला येतो, आठ असं म्हणतो आपण, म्हणून इथे आ ऐकायला आला. इथे अ ऐकायला येतो, अठरा, त्याचा अ ऐकायला येतो, आ ऐकायला आला, अ ऐकायला आला.
अठरा,
अठ्ठ्या अठ्ठावीस मध्ये पण अ ऐकायला आला. नंतर अडतीस अ, अठ्ठेचाळीस मध्ये पण अ, अठ्ठावन्न अ, अडुसष्ट अ, अठ्ठ्याहत्तर अ, अठ्ठ्याऐंशी अ आणि अठ्ठ्याण्णव अ. याच्यामध्ये पण दोनच अंक तुम्हा दोनच शब्द तुम्हाला जास्त वेळ ऐकायला आले, आ आणि अ. आता पहा नऊच्या ओळीकडे लक्ष द्या आपण. आता नऊच्या ओळीमध्ये पहा, पुन्हा निरीक्षण करा की एकक स्थानी तुम्हाला कोणता अंक सगळीकडे सारखा दिसतो?
नऊ, नऊ,
कोणता अंक सारखा दिसतो? नऊ सारखा दिसतो. म्हणून मी नऊ खाली अंडरलाईन करते हा सगळ्या. आपण मागच्या वेळेस या ओळीचं म्हणजे निरीक्षण पण केलं होतं आणि त्याचं वाचन पण केलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी नऊची ओळ आहे याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळा ऐकू येणारा कोणता शब्द होता?
को
नाही, बरोबर सांगा, एकोण.
एक,
हा, संघर्षाने बरोबर सांगितलं की या ओळीचं आपण जेव्हा वाचन करतो त्याच्यामध्ये पहा तुम्हाला एकोण शब्द जास्त वेळा ऐकायला येतो. आता पहा आपण वाचन करू आणि पहा त्याच्यात तुम्हाला कोणता अंक वाचता येतो, जास्त वेळा ऐकायला येतो. हा, माझ्या मागे म्हणा, नऊ, एकोणवीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर,
नऊ, एकोणवीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद.
एकोणऐंशी, एकोणनव्वद आणि नव्याण्णव. म्हणजे सगळे हे जे दशकाच्या अगोदरचे आहे, वीसच्या अगोदरचे आहे ते एकोणवीस, तीसच्या अगोदरचे आहे ते एकोणतीस, चाळीसच्या अगोदरचे आहे तर एकोणचाळीस, पन्नासच्या अगोदरचे आहे तर एकोणपन्नास, साठच्या अगोदरचे आहे तर एकोणसाठ, सत्तरच्या अगोदर एकोणसत्तर, ऐंशीच्या अगोदर एकोणऐंशी, नव्वदच्या अगोदर एकोणनव्वद आणि शंभरच्या अगोदर नव्याण्णव. ह्या ओळीचं वाचन करता करताना किंवा हा अंक जर मधातच तुम्हाला वाचायला सांगितला, समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला असा अंक दिला मी आणि सांगितलं की याचं वाचन करा, की मुलं खूप कन्फ्यूज होतात. त्यांना असं लक्षातच येत नाही की टीचरनी सांगितलं होतं गड्या की दोन अंक असेल तर त्या ओळीचं नाव वीस सांगितलं गड्या, आणि मग याचं वाचन करताना त्याला कसं म्हणायचं, एकोणवीस म्हणायचं का एकोणतीस म्हणायचं, तर खूप कन्फ्यूज होतात. तर तेव्हा कन्फ्यूज न होता काय करायचं, तुम्ही पाहायचं की टीचरनी सांगितलं की तीसच्या अगोदरचा जो अंक असतो तो एकोणतीस. पहा इथे दशक वेगळा आहे, इथे दशक किती आहे दोन, आणि इथे दशक किती होतो तीन.
दोन, तीन,
म्हणजे तीस दशकाच्या अगोदर जे येतात ते एकोणतीस असतात. मग नऊ अंक आहेत त्याचे फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की एकक स्थानचा अंक पाहायचा नऊ आहे. एकक स्थानचा अंक किती आहे नऊ. मग नऊ आले की लक्षात घ्यायचं की हा नऊच्या ओळीतला शब्द आहे आणि हा ह्या शब्दाचं वाचन करताना त्याच्यामध्ये एकोण हा शब्द येतो, म्हणून एकोण आला शब्द की एकोण समजला आपल्याला. आणि कशाच्या अगोदरचे असतील गड्या ते, तर तीसच्या अगोदरचे, म्हणून मग पटकन काय वाचन करू शकतो आपण, त्याला एकोणतीस म्हणू शकतो.
एकोणतीस,
आता हा अंक दिल्यानंतर पटकन कोणाला वाचता येते संघर्ष उभा राहा आणि पटकन सांग मला याला किती म्हणायचं.
एकोणपन्नास,
अरे वा, व्हेरी गुड. पा एकदा जर आपण त्या ओळीकडे लक्ष दिलं आणि बरोबर ती गोष्ट जर आपल्या मेंदूमध्ये जर पक्की झाली तर याच्यातल्या कुठल्याही ओळीचं वाचन आपण पटकन करू शकतो. आराध्या, आता मला सांग याला किती म्हणायचं?
एकोणवीस,
Very good. त्याच्यानंतर कृतिका, सांग याला किती म्हणायचं?
एकोणसाठ.
एकोणसाठ. Very good. म्हणजे आता कठीण जाईल का तुम्हाला? हा अंक जरी कुठलाही दिसला तरी पण फक्त आपल्याला त्या एका गोष्टीमुळे आपण लक्षात ठेवू शकतो की टीचरने सांगितलं की नऊ जर एकक स्थानी असेल तर त्याला एकोण शब्द लावायचा आणि त्या संख्येचं वाचन करायचं आणि मग ते पाहायचं की ते कोणत्या संख्येच्या अगोदरचं येते.
नाही.
तीन जर असेल तर एकोणचाळीसच्या अगोदरचं येते. दशक स्थानी जर चार असेल तर एकोणपन्नास येईल, कारण की त्याच्या पुढचा अंक देऊन त्याचा दशक पुढचा तयार होतो. आला. आणि ही खालची ओळ तर सगळ्यांना सोपी जाते, ही याच्यामध्ये सगळ्यांना वाचायलाही सोपं जाते आणि ती संख्या ओळखायलाही सोपी जाते. पण आता या ओळीचं तुम्हाला लक्षात ठेवायचं समजलं कसं लक्षात ठेवायचं समजलं ना?
हो.
आता खालच्या ओळीचं वाचन करा माझ्या मागे, म्हणा दहा,
दहा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आता हे जे वाचन केलं हे कोणत्या पद्धतीने केलं आपण? नाही सांगा मला.
आडव्या,
आडव्या. आणि त्या दिवशी जे वाचन ते केलं होतं ते कसं केलं होतं? उभ्या पद्धतीने.
उभ्या.
आणखी तिसऱ्या पद्धतीने आपण त्याचं वाचन करू शकतो. त्याच्यामध्ये पहा उलट वाचन करायचं आहे. तर हे आपण उलट वाचन पण नंतर शिकूया. आता एवढं आडवं वाचन समजलं तुम्हाला?
हो.
समजलं सगळ्यांना? मग कुठलाही अंक तुम्हाला दिल्यानंतर तो ओळखायच्यासाठी त्या ओळीचं लक्षात घ्यायचं की त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आलेला आहे आणि तो कुठल्या ओळीतला असेल, हे जर लक्षात घेतलं की तुम्हाला ती संख्या ओळखायला एकदम सोपं जाईल.
हो.
ठीक आहे.